हम्म, ठीक है, देखो ना अपने पास कितना होता तो. सैलरी नहीं है, हमारा टूर्स एंड ट्रैवल्स का ही है. बिजनेस है, बिजनेस, सैलरी नहीं है. हम्म.
तर राम राम मंडळी, welcome to back my YouTube channel. तर मित्रांनो, आपण आलेलो बा नाशिकला. नाशिकला आप सकाळ सकाळी आलो, दर्शन वगैरे झालं आपलं, आंघोळ पण झाली. नदीला पाणी बघ किती पाणी बोलते पाणी, तरी हे पाणी कमीच आहे बरं का, कारण की पावसाळ्यामध्ये ना याच्यापेक्षा जादा पा- पा- पाणी असतं बा. आता पाहू आपण आता दर्शनाला कुठे कुठे जातो, काय काय करतो. तिकडे जायचं आपल्याला, पण तिकडे रस्ता आहे, आहे रस्ता पण आहे तिकडे, टेन्शन नाही. चलो जाएंगे, देख के आएंगे, चलो. हर हर गंगे, हर हर गंगे मैया. पानी पाए, ये है पानी का फ्लो. पानी कैसा बह रहा है, ये पानी पानी का पानी कैसा बह रहा है. जय श्री बजरंग बली की जय.
नाशिकला तुम्ही कधी पण आले ना तर सकाळी सकाळी इथं panchawati मध्ये या आणि हमखास या, कारण की इथंच आहे ना द आंघोळ करण्याला सुद्धा इथं जागा भेटते आणि सकाळ सकाळी जादा गर्दी नसते, काही नसतं, एकदम पाणी पण एकदम बाग असं नितळ क्षार पाणी आहे.
ये है नदी.
पाण्यामध्ये पण जादा घाण नाही आहे, काही नाही, एकदम नितळ क्षार पाणी आहे. हे पाणी कसं आहे माहिती आहे का, सकाळ सकाळी सो सोडते पा, त्याच्यानंतर दिवसभर पाणी काही इथं सोडित नाही आहे. त्याच्यामुळे ना कधी पण आमचा नाशिकचा टूर करायचा असला तुम्हाला तर सकाळ सकाळी पहिलं नाशिक panchawati मध्ये या, आंघोळ विंघोळ करा आणि मग बाकीच्या दर्शनासाठी इथून प्र प्रस्थान करा. चला मित्रांनो, तर आपण आता आंघोळ वगैरे केलेलीच, आपण आता दर्शन वगैरे घेऊ आता आपण. आणि चला चला बघा आता आपण कसं जातो इकडं, थोडं जाऊ आता कुठंतरी बघू काहीतरी. हे पहा कसं सकाळ सकाळचा आहे बरं हे सकाळ सकाळचा एकदम जबरदस्त लुक दिसतो, एकदम जबरदस्त. पाणी नितळ क्षार, जादा ग ग- गर्दी पण नाही.
नाशिकला आलो होतो आपण panchawati. panchawati मध्ये आलेलं आहे आपलं नाही का क- क- ककळेश्वर महादेवाचं म- दर्शन झालं, तिथं आंघोळ पण झाली. पहा सकाळ सकाळी किती पाणी इथं, मरणाचं पाणी आहे.
तुम्ही पण कधी पण आला तर इथं दर्शन करून जा. panchawati, इथं गंगा नदी.
panchawati चं दर्शन करून आंघोळ वगैरे करून आम्ही आलो पा लक्ष्मणजीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आलो तर आता सकाळ सकाळी एवढी आता गर्दी नव्हती. चला दर्शनाला जाऊ मस्त. इथं काय माहिती आहे का, लक्ष्मणजी ना आहे ना रामायणामध्ये वनवास चालू होता तेव्हा युद्ध चालू झालं होतं. रावणाची बहीण शूर्पणखाचं नाक इथंच कापलं गेलं होतं, त्याच्यामुळं शहराचं नाव नाशिक पडलेलं आहे. तर हे असं पण panchawati दर्शन करून आपण निघलो पाहतो कुठं, सप्तशृंगी गडाकड. सप्तशृंगी देवीचं दर्शन करायला चाललो आपण आता वरती गडावर. गडावर जाण्यासाठी वळण रस्ता आहे, त्याच्यामुळं गाड्या स्लो चालवा. आपल्याला ते समोर दिसतं गड, त्या गडावर जाणे पाहता. वरती आलो, गाडी पार्किंगला लावली. गाडी पार्किंगला लावला पण एकदम व्यवस्थित जागा भेटली आपल्याला, एकदम सावली गिवली. चलो, हे जो समोर आहे ह्या गडावर आपल्याला जाणं आहे. चला मित्रांनो, तुम्ही आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, चलो तुम्ही म्हणता सर आता वरती कसं जायचं, तर वरती जाण्यासाठी दोन ऑप्शन आहे.
गडावर आलो.
एक ज्यांच्यामध्ये ताकद आहे त्यांनी पायी पायी जा. आणि हे दिसतं समोरचं चिन्ह, हे आहे पा रोपवे. रोपवे म्हणजे एक ट्रेनसारखं असतं, ते आपल्याला आहे ना वरती नेऊन घालतं पा. तिथं नाही का दोन आहे, एक खाली येतं आणि एक वरती जातं. तर मित्रांनो काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. चलो, तर आपण दुसरा मार्ग निवडला. आपल्याला जाणं आहे पायऱ्याने. साडेचारशे पाचशे पायऱ्या आहे, पायी पायी चढणं लागतं भाऊ. तर आपण चाललो पायऱ्याने. चलो, दोनशे अडीचशे पायऱ्या चढून वरती आला असून भैया ऐसे पैरे दुखरे मेरे, असे पाय दुखायला आले भैया. काय सांगा तुम्हाला की बाबा लय उंच आहे रे हे. आणि हे पाय उंच आलो आपण आणि उंचावरून असा व्ह्यू दिसतो पाहिजे इथून. आता समोर डोंगर कोणतं आहे काय माहिती. चलो वरती आलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे. ए वरती आल्यावर जादा गर्दी आहे बरं का, खालून गर्दी नाही आहे. हे वरती आल्यावर जादा गर्दी आहे. कसं काय, कारण की रोपवेची गर्दी आणि गर्दी दोन्ही एकत्र होते. सप्तशृंगीचं दर्शन करून निघलो आपण कुठं, त्र्यंबकेश्वरला.
आता आतमध्ये नाही ना काही पार्क.
त्र्यंबकेश्वरला आलो.
काही नसतं.
आतमध्ये एंट्री वगैरे मारली आपण, गाडी पण पार्किंगला लावली. इथून मस्त काय दिसतं बा ब्रह्मगिरीचा पर्वत. गाडी सध्या सकाळ सकाळी आपण आलेलो आहे, त्यामुळे काही गर्दी नाही, काही नाही. मस्त दर्शन व्हायला आपलं माहिती का.
जय भोलेनाथ, हर हर महादेव की जय.
दर्शनाच्या रांगेला लागलेलो आहे आणि तसे सी सी टी व्ही चालू आहे. सी सी टी व्हीमध्ये लाईव्ह दर्शन घ्या, तुम्ही पण घ्या. लाईव्ह अभिषेक चालू आहे, दर्शन चालू आहे. चला भोलेनाथ की जय.
जय श्री महाकाल बाबा की जय.
त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि ते आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक येथे, तर त्र्यंबकेश्वर. जय श्री भोलेनाथ की जय. ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव. बाकी दर्शन वगैरे झालं भाई आपलं चांगलं.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालं पा, महादेवाचं दर्शन वगैरे झालं. दर्शन वगैरे करून मंदिरासमोरच बसलो. लय पाय दुखायला लागले. काय करता, दिसतं का बाबा? दर्शन झालं, एकदम रिलॅक्स दर्शन झालं, काही टेन्शन नाही, एकदम झकास दर्शन झालं, चांगलं दर्शन झालं, चांगलं एक नंबर दर्शन. चलो फ्रेंड्स, क्या बोलते क्या नहीं.
भोलेबाबा दर्शन वगैरे झालो, बाहेर निघलो. हे जे समोर तुम्हाला डोंगर दिसतो तो आहे ब्रह्मगिरी पर्वत. ब्रह्मगिरी पर्वतावर जाण्यासाठी तुम्हाला आहे ना इथून आहे ना सरळ जायचं बा, स्ट्रेट. ही जी गल्ली आहे का, या गल्लीमधून सरळ जायचं, ते दोन तीन किलोमीटर अंतरावर आहे पा. आणि तिथून आहे ना तुम्हाला पायी पायी जाणं पडतं ब्रह्मगिरी पर्वतावर. तिकडे काही गाडी वगैरे कोणती जात नाही आहे. चला आपण आपल्याला पाहू आता आपल्या गाडीकडे जाऊ आणि मग पाहू आपण तिकडे जातो ना जातो. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आपली गाडी पण जाऊ शकते. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी गाडी पण जाऊ शकते, पण वरती जाऊ शकत नाही, कारण की वरती आपल्यालाच पायी पायी जाणं पडतं बाबड्यांनो. गाड़ी कहाँ तक लेके जाएंगे तुम? हाँ, क्या तुमको क्या लगेगा ब्रह्मगिरी पर्वत पे भी गाड़ी जाना चाहिए? वैसे कैसे होंगे बबड़े. तो चलो जाते हैं ब्रह्मगिरी के पायथे से लग लग के गाड़ी पार्किंग करते, देखते आगे जा, जा, जाने का होगा तो जाएंगे, नहीं तो वापस आएंगे, क्योंकि अभी है ना हमको टाइम नहीं है उतना कि ब्रह्मगिरी पर्वत पर जा सके, इसलिए चलो वापस. तर मित्रांनो, फ्रेंड्स, हम नाशिक दर्शन करके लौट रहे वापस जालना, क्योंकि दो दिन का टूर था हमारा, वो हो गया और हम निकल गए अभी समृद्धि एक्सप्रेसवे पे और समृद्धि एक्सप्रेस पे एकदम मौसम भी ज़बरदस्त हो गया और गाना भी ज़बरदस्त लग गया. चलो भैया, अभी मिलते हैं अगले वीडियो में. वीडियो को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइबर करें. वीडियो अच्छा लगा या नहीं लगा फिर भी लाइक करो यार दोस्तों, फिर भी लाइक करो और अगले वीडियो के लिए इंतज़ार करें. धन्यवाद. राम राम, जय श्री राम, जय श्री महाकाल बाबा की जय, हर हर महादेव की जय.
आजा परदेसी के तेरी मेरी एक जिंदड़ी.